हॅलो, या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे.
हाय.
आणि आमचा पहिला ब्लॉग या गौरी गणपतीच्या सिरीजमधला बाप्पाचं आगमन आम्ही अपलोड केला होता दोन दिवसापूर्वी आणि त्याला त्या
त्याला तुमचा खूप छान प्रतिसाद मिळालाय, सो त्याच्यामुळे धन्यवाद.
येस, आणि ज्यांनी कुणी अजून तो ब्लॉग बघितला नसेल तो या आय बटनावर क्लिक करून बघू शकता. मी त्याची लिंक किंवा डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक देईल. बाप्पाचं आगमन तो पहिला पार्ट होता, हा दुसरा आज आहे गौरींचं आगमन. सो तर आम्ही आज हा ब्लॉग
येस, आज गौरी आव्हान आहे, सो आमची पूर्ण तयारी झाली आहे. मी आणि माझ्या सासूबाईंनी सकाळपासून कंटिन्यू सगळं व्यवस्थित पार पाडण्याचा प्रयत्न केलाय. सो त्याच्यामुळे <clears throat> आता फक्त आणि फक्त गौरी आव्हान राहिले.
येस सो आणि पावसाचं पण वातावरण ॲज युजल जसं गणपतीच्या दिवशी होतं सेम तसंच आज पण आहे. त्याच्यामुळे श्रद्धाना आणि आईने एवढं छान रांगोळी वगैरे पूर्ण हा आणि ती मी शूटमध्ये घेतली.
पावसामुळे थोडासा मूड पण गेला नाही आमचा, कारण आम्ही इतकी सुंदर रांगोळी काढली होती.
पाऊस पडायच्या आधी मी पटकन शूट घेतली होती. सो ते शूटमध्ये आहे, ॲक्च्युअलमध्ये पुसले गेले त्याच्यामुळं.
हां,
तर
प्लस पॉईंट झाला की आपण आधी शूट घेतलं त्याचं, त्याच्यामुळे आहे ते.
येस, साडेपाच पावणे सहापर्यंत गौरी आव्हान आपण करू शकतो असं त्यांनी सांगितलं. तर मी असं म्हणतोय की थोडं लवकरच करा, कारण उजेड आहे तोपर्यंत शूट छान येईल. जर अंधार पडला तर मग थोडंसं ब्लरीनेस वगैरे येतो. तर त्यानुसार मी यांच्या मागे लागलो. आता बरोबर एक चार सव्वा चार झाले, तर त्या पॉईंट ऑफ व्ह्यू बघितलं तर आता पटापट पुढच्या सगळ्या परंपरा कशा आहेत काय नाही ते आम्ही तुम्हाला दाखवू. तर चला तर मग बघूया आजचा व्हिडिओ कसा बनतो ते.
आणि आमची गौरी पण आम्ही लवकरच रिव्हील करू. आम्ही साडी वगैरे कशी नेसवली आहे किंवा काय ते सगळं आम्हाला सा- सांगा आणि कमेंटमध्ये की छान वाटते की नाही.
येस, आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करून घ्या असेच, आणि नवीन नवीन व्हिडिओ आम्ही असेच घेऊन येत राहू.
प्लीज सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला.
ठीक आहे.
आता मी फुलं तोडते.
इथं इथं दोन आहेत हे. आणि गौरी आव्हानामधला हा सगळ्यात पहिला टप्पा ना, जिथं की गौरीचं आगमन करतो.
हो. हम्म.
तुळशीला हळदी कुंकू.
तुळशीपासून घरापर्यंत, देवघरापर्यंत न्यायचं वाजवत गाजवत.
हम्म हम्म.
सोन्याच्या पावलानं लक्ष्मी येते.
सोन्याच्या पावलानं लक्ष्मी येते.
सोन्याच्या पावलानं लक्ष्मी येते.
गाजत कोण येतंय?
सोन्याच्या पावलानं लक्ष्मी येते.
पावलानं लक्ष्मी येते.
गाजत कोण येतंय?
सोन्याच्या पावलानं लक्ष्मी येते.
सोन्याच्या पावलानं लक्ष्मी येते.
वाजत गाजत कोण येतंय?
सोन्याच्या पावलानं लक्ष्मी येते.
वाजत गाजत कोण येतंय?
सोन्याच्या पावलानं लक्ष्मी येते.
वाजत गाजत कोण येतंय?
सोन्याच्या
गाजत कोण येतंय?
सोन्याच्या पावलानं लक्ष्मी येते.
पावलानं लक्ष्मी येते.
गाजत कोण येतंय?
सोन्याच्या पावलानं लक्ष्मी येते.
सोन्याच्या पावलानं लक्ष्मी येते.
वाजत गाजत कोण येतंय?
सोन्याच्या पावलानं लक्ष्मी येते.
वाजत गाजत कोण येतंय?
सोन्याच्या पावलानं लक्ष्मी येते.
वाजत गाजत कोण येतंय?
सोन्याच्या
गाजत कोण येतंय?
सोन्याच्या पावलानं लक्ष्मी येते.
पावलानं लक्ष्मी येते.
गाजत.
हां,
आता आम्ही गौरी आव्हान झालेलं आहे, आता आम्ही पूजा करतोय.
म्हणजे वर आणल्यानंतर देवापुढे एकदा त्यांची पूजा करायची आणि मग गौराईचं ते उभ्या वगैरे जशा करायच्यात, मग ते पुढे डेकोरेशन वगैरे सगळं पुढे.
गौराई वर आणल्यानंतर आवाहन करून त्यांची पूजा असते. आता त्यांना नैवेद्य असतो, आरती असते आणि नंतर मग संध्याकाळी उभ्या करायच्या असतात.
ओके, म्हणजे ते साडी वगैरे घालून मग ते डेकोरेशन नंतर.
हा, नंतर असते. आता करंजीचा घास मोडायचा, हिला थोडा हिला थोडा द्यायचा. महालक्ष्मी वसती व्यापक रूपे श्री लक्ष्मी जय देव जय जय देवी जय महालक्ष्मी वस.
गौराईची तयारी चालू झाली. आता दोन तीन दिवस गणपतीची आरती झालेलं सगळं तांदूळ वगैरे साफ करताना या ठिकाणी आई आणि गौराईला मागे सरकवते. गालीच्या टाकून झाल्यावर आता गौरींना त्यांच्या त्यांच्या जागेवर ठेवायचं आहे. आणि श्रद्धा नाना आईनं खूप सुंदर अशी साडी नेसवली.
अशी बसवायला पाहिजे.
आई, कसं वाटतंय तुला हे सगळं करताना?
खूप छान, खूप आनंद भेटतो.
श्रद्धा, तुला?
वर्षा.
मला पण खूप छान वाटते, एकदम फ्रेश वाटते.
हो, दरवेळेस मी त्या ह्या चौकोनात असतो, पण आज मी कॅमेऱ्याच्या ह्या साईडला असल्यामुळे ह्या दोघींना मध्ये कामासाठी पाठवलं आहे मी.
सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती,
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.